नमस्कार सगळ्याला. तर आज आपण बघणार आहे खिमा उंडे मसाला. तर बघूया त्याला काय काय साहित्य लागतं. हे तर अगोदर बकऱ्याचा खिमा करून आणलेला आहे. आणि इथं बघा कांदा, टमाटे, दोन टमाटे घेतले, दोन कांदे घेतले, पुदिना, कोथिंबीर आणि हे मिरच्या. हे मी पूर्ण बारीक असं वाटून घेतलेलं आहे इथं. आणि हे खोबरं आणि कांदा भाजून असं वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण अशी जी पेस्ट आहे आणि ही हिरवी मिरचीची पेस्ट आहे. तर चला पुढचं दाखवते. तर बघा अगोदर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि पुदिना आहे ह्याच्यात. थोडीशी हिरवी मिरची त्यात पण टाकते आपण, ह्यात पण टाकणार आहे. आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडीशी धनिया पावडर, एक चमचा असं धनिया पावडर टाकायचं आणि एक कोल्हापुरी मटण सुक्का मसाला हे थोडंसं टाकायचं. आणि आपलं घरचं काळं तिखट आहे हे टाकलं तर कुठली गरज नाही मसाल्याची, तरीसुद्धा हे टाकत आहे मी. तर चला हे सगळं मिक्स करून घेऊया. तर बघा असे छोटे छोटे बॉल केलेले आहे मी. तर तुम्हाला मी असं दाखवते. तर असे छोटे छोटे बॉल केलेले आहे. आता आपण ह्याला एक तास फ्रीजमध्ये ठेवूया, तेव्हाच हे छान असे सेट होतात. तर चला एक तासाने आपण दाखवते. एक तास मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं आहे, थंड झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण ह्याची भाजी बनवून घेऊया. अगोदर तर मी कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं असं पेस्ट आहे आणि टमाट्याची पेस्ट. टमाटे असे छान असे फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं आणि कांदा हे जे वाटण टाकायचं. तर ह्याला पण छान असं आपण फ्राय करून घेऊया. मसाले काय टाकायची गरज नाही आहे, आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे अगोदरच. फक्त आता आपण घरचं ते पण थोडंसंच टाकायचं, कारण अगोदर टाकलेलं आहे आपण. आता ह्याला छान तेल सुटत पत्र फ्राय होऊ द्यायचं.
भाजी अशी छान, थोडंसं वाटण कम वाटतंय मला, मिक्स करून घेऊया. छान तेल सुटत पत्र याला फ्राय करूया. बघा तेल असं ग्रेव्हीला सुटलेलं आहे. आता आपण हे खिम्याचे बॉल सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, तर तुम्हाला टाकल्यावर मी दाखवते. चला बघूया. वर मी गरम पाणी ठेवलं होतं, कसं झालंय हे बघा. आता आपण ह्याच्यात गरम पाणी टाकून घेऊया. इथं साईडला पण केलंय मी गरम पाणी. गरम पाणी टाकून घेऊ सगळीकडं. आता बघूया मिक्स करून. तर मादर जास्त नाही हलवायचं कारण ते तुटेल. बघा असं आता से कुकर लावलेला आहे, तर दोन सिट्टीमध्ये याला आपण झाल्यानंतर बघूया. चला बघूया कशी झाली भाजी आपली. तर हे बघा भाजी बघा, एक सुद्धा फुटलेलं नाही आहे. हे बघा अशी दोन शिट्ट्या करून घेतले मी. हे बघा त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया वरून. अजून एकदा मिक्स करूया, मिक्स करूया छान. तर बघा कसं असं तर्रीदार अशी खिमा उंडे आपले रेडी झालेले आहेत. दोन शिट्ट्या करून घेतले तरीही एकही फुटलेलं नाही आहे. तर असे माझ्या पद्धतीने करून बघा, नक्की छान होतील. तर चला आता व्हिडिओला इथंच एंड करते मी. ही आपली बिर्याणी, चिकन बिर्याणी केलेला आहे, चिकन पुलाव किंवा बिर्याणी म्हणा, दोन्हीही म्हणलं तर चालेल. साधी अशी आपली चिकन बिर्याणी. तिथं मटणाचा खिम्याचे उंडे केले तिथं आणि हे चिकन बिर्याणी. तर चला.